आता आम्ही इथं आलोय बघा, दर्शन बाहेरनच घेतलंय. नारळ वटी पीस दिलं इथं. आता नारळ घ्यायला लागले तिथं. आता इथनंच आम्ही पाया पडल्यात बाहेरनच.
आपल्या लहान मुलांना
हो, काही नारळ देते ते पूजायला आम्हाला घरी.
कपडे, आपले दागिने, मोबाईल, पर्स.
आत काय गेलो नाही, लय गर्दी आहे म्हणून बाहेरनच घेतलंय.
शोधत आहेत.
तर बघू शकताय तुम्ही कसली गर्दी आहे इथं. आम्ही बाहेरनच घेतलंय दर्शन आणि आता आम्ही निघालोय बघा बाहेर.
त्वरित आपण ऑफिस जवळ.
तर इथं आता आलोय बघा परड्या भरायला. कोरडा शिदा आम्ही भरतोय, तोच देणार इथं. नाही का जरा जरा.
बोल की.